नमस्कार मंडळी, विनायक व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी चाललो आहे करंजा जेटीला उरणमध्ये. तर संध्याकाळ झालेली आहे आता, जवळजवळ 4 वाजून गेल्यात आणि आता आपण चाललो आहे, कारण 4च्या नंतर त्या ठिकाणी मार्केट लागतो मावऱ्याचा, तर तेच बघण्यासाठी आपण चाललो आहे. तर बघूया आज बोटी आल्यात का. जर बोटी जास्त प्रमाणामध्ये आल्या असतील तर भाव थोडासा असेल व्यवस्थितपणे, जर बोटी कमी असतील तर भाव जास्त असेल. तर आपण घरच्यासाठी फक्त मावरा आणायला चाललो आहे आणि बाजार काय आहे ते पण बघायला चाललो आहे. तर बघूया आता तिथे पोहोचल्यानंतर आपल्याला कळणार. चला तर जाऊया. नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी आता आलो आहे मी. झेंडा फडकतोय आपला. बेलापूरच्या रेती बंदर पुलावर आलो आहे आणि या ठिकाणी पुढे विमानतळाचं काम सुरू आहे. दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई. हे बघा, जोरात काम सुरू आहे. आणि इथून पुढे जो अटल सेतू झालेला आहे तो पण मुंबईला जोडला गेला आहे. फक्त 20 ते 25 मिनिटामध्ये इथून मुंबईला जाऊ शकतो आपण. अशा पद्धतीने या सगळ्यांची बांधणी केलेली आहे. इथे जी गावं होती ती सगळी स्थलांतरित केली गावं आणि त्यामुळे या विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला. आत्ता तो दिसतोय आपल्याला. मोठमोठे डोंगर होते या ठिकाणी, ते सर्व डोंगर फोडून सपाटीकरण केले आणि आता धावपट्टीसुद्धा तयार झालेली आहे. विमान पण मागच्या महिन्यामध्ये विमान उतरवला होता ट्रायलसाठी आणि ते पण सक्सेस झालेलं आहे.
हा जो समोर दिसतोय मित्रांनो अटल सेतू, हा इथूनच स्टार्ट होतो आणि वडाळ्याला निघतोय. हे बघा, मुंबई, नवी मुंबई ते मुंबईला जोडणारा अटल सेतू. आपण जासई उड्डाण पुलावरून चाललोय आता. कंटेनरच्या जंगलमध्ये आलोय आपण. पहिल्यांदा हे बांबूचे जंगल म्हणून प्रसिद्ध होतं, ज्यावेळेला इथे बांबूची लागवड जास्त प्रमाणात होत होती. ते संपूर्ण आता जंगल नष्ट होऊन आता सगळीकडे तुम्हाला कंटेनरच कंटेनर दिसत आहेत. आपण आता बेलपाड्याला आलो आहे. उजव्या हाताला माझ्या बेलपाडा गाव आहे आणि डाव्या हाताला जातो चिरनेरला महागणपती. आणि या ठिकाणी आपण बघतोय महाराजांचं आणि समर्थ रामदासांचं भव्य दिव्य असा, हे बघा, थांबून मी दाखवतो तुम्हाला या ठिकाणी. हे बघा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ. चला महाराजांना वंदन करून आपण पुढच्या प्रवासाला लागूया. उरणच्या करल पुलावर आपण आलोय आता. एक भव्य दिव्य पूल हा बांधण्यात आला आहे. चार फाट्याला पोचलो आहे आपण आता आणि इथून आपण आता लेफ्ट साईडने करंजाला जाणार आहोत. इथे ट्रॅफिक थोडी कमी आहे आज. आणि सरळ जो रस्ता जातो ना तो उरण बीच आहे त्या ठिकाणी. तर आपण आता चाललो आहे करंजाला. आणि इथे जे येणारे व्यापारी आहेत मावऱ्याचे, ते लोक पण बोलतात की रस्त्यांमुळे आहे ना खूप त्रास होतो तिकडे आतमध्ये जायला, आणि म्हणून सहसा ते लोक इथे येत नाहीत मावऱ्याला. ते लोक जातात ससूनला आणि भाऊच्या धक्क्याला. रस्त्याच्या या अशा परिस्थितीमुळे इथे मावरेवाले येत नाहीत. बघा, एवढे मोठमोठे खड्डे आहेत की बाईक चालवायला त्रास होतो एवढा. तर त्यांच्या तर मोठ्या गाड्या असतात, ते लोक कसे चालवतील. संपूर्ण असा रस्ता आहे आणि यांना पॅच पण मारत नाहीत का बाबा थोडासा डांबर टाकून. तेवढा मोठा बंदर बनवलं आहे पण रस्त्यामुळं कोणी तिकडे जायला मागत नाही. हे बघा, माझ्या उजव्या हाताला आहे ना हा जो गेट दिसतोय ना, द्रोणागिरी देवस्थान करंजा, हे बघा इथं मोठा मंदिर आहे देवीचं. आता आपण आलो आहे करंजामध्ये आणि आता आपल्याला जायचं आहे जेटीला. ट्रॅफिक बघू शकताय तुम्ही, काय ट्रॅफिक लगे बघा. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की या ठिकाणी मावरवाला येत नाही व्यावसायिक जे आहेत ते, कारण इथे मोठ्या गाड्या आल्या नाही बघ, समोरला लाल गाडी दिसते ना, त्याच्यामुळे त्यांना ये जा करायला इथे जागाच नाही आहे व्यवस्थितपणे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे ना भरपूर प्रमाणामध्ये अशा वस्तू वगैरे ठेवलेल्या आहेत, कारण गाव आहे ना, गाव खाता असल्यामुळे या गोष्टी होणारच आहेत. तर इतका मोठा बंदर बांधलेला आहे तरी पण रस्त्याची जी समस्या कायम आहे मित्रांनो. पुढे काय करणार आहेत काय माहीत. आता ती जी गाडी जोपर्यंत पुढे हलत नाही तोपर्यंत ही ट्रॅफिक काय हलणार नाही आहे. पोचलो आहे आपण आता करंजा जेटीला. हे बघा भरपूर असं भली मोठी जेटी बनवली आहे आणि ही पॅसेंजर लागलेली आहे जी रेवस अलिबागला जाणार, रेवस अलिबाग पॅसेंजर बोट. आणि इथे डोलीचा जो मावरा असतो ना तो डोलीचा मावरा लागला आहे या ठिकाणी, कोलबी वगैरे आहे. तर बघूया खाली जाऊन परत. आणि पुढे हे अशा पद. आणि राईट साईडला आहे ना हे बघा हा मोठा जो इकडे जी जेट्टी दिसते त्या ठिकाणी मावऱ्याचा लिलाव होतो आणि होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही पद्धतीचे व्यवहार त्या ठिकाणी चालतात. तर आपण तिथे पण जाणार आहोत. तर चला आता तिकडेच जाऊया आपण.
आलो आहे आपण आता या जेटीवरती. गेट आहे आणि आपण आता होलसेलच्या मार्केटला नाही जात, तिकडे काट्यावरच्या जे व्यापारी येतात आणि बोली लावून मावरा घेतात, तर आपण जे रिटेल जे आहे त्या ठिकाणी जेटीला जाणार आहोत आपण. हे बघा, भव्य दिव्य अशी ही जेट्टी बनवलेली आहे. भविष्यामध्ये मला तरी वाटतं आहे की मुंबईचे जे काही ससून डॉक वगैरे किंवा भाऊचा धक्का आहे ना, तिथला बाजार तो इथं पण हलवतील, भरोसा नाही, कारण इथे सुनियोजित सगळं बनवलेलं आहे. हे बघा, बऱ्यापैकी मार्केट भरलेलं आहे. आपण एकदम शेवटच्या टोकाला जाणार आहोत आणि तिथूनच सरळ येणार आहोत. काय काय मावरा आहे ते आपल्याला बघायला भेटेल. हे काय एकदम शेवटी आपण गाडी लावूया, इथे पार्किंग करूया या ठिकाणी आणि आपण पुढे जाऊया. या ठिकाणी जाळे रिपेअरिंगचं काम चालू आहे. तुम्हाला उतरून दाखवतो मी कशा पद्धतीने या ठिकाणी मावरा भरले. बघा, गर्दी पण भरपूर आहे. भाव चांगला असेल, महाग नसेल तसा भाव. बघूया आपण जाऊन मावरा काय काय भेटतो त्या. हेल्मेट ठेवतो गाडीला लावून पहिल्यांदा. टायगर प्रॉन्स काय भाव आहे?
500 रुपये किलो.
किलो 500 रुपये. मस्त एकदम. हलवा कसं बाय?
700 रुपये.
700 रुपये किलो. फिक्स भाव आहे.
650ला दे.
जरा चैती कोलबी दिसते तुम्हाला. काय भाव आहे चैतीचा? भाव काय चैतीचा? 550 रुपये किलो चैती कोलबी. कोलबी फ्रेश आहे मित्रांनो. हलवा आहे, नल माकुल आहे.
दादा देव हलवा 600 रुपयांचं.
नको. बल आहेत बल. वाघ्या माकुल.
300 रुपये किलो, 350 रुपये किलो.
त्याचा पण भाव 300 रुपये, 350 रुपये किलो आहे.
या ठिकाणी काट्यावर मावरा विकला जातोय दादांच्याकडे. काय भाव आहे दादा कोलबी?
300. ही बघा, ही बघा.
300 रुपये किलो.
ही नाही, ही 500.
500 रुपये किलो. सोट आहे ना?
तोच नाही, चैती आहे.
चैतीच आहे. सुरमईची कटिंग चालू आहे, बघताय तुम्ही. छानपैकी अशी कटिंग बायनी केले मस्तपैकी एकदम. चार तुकड्या कर बाय लांब.
मोठ्या मोठ्या करूया.
हा, मोठे मोठे चार तुकड्या कर बस.
असं ठेव पिशवी.
मधील मार एक पटका.
असं करू.
हा. कापून झाले हलवा, आता पिशवीत भरतोय. आणि हा सकला मासा साफसफाई चालू आहे बघा, सकला मासा आहे.
काय करू?
डोचूक बारीक कर.